चला नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्याला पुण्यावरनं कुर्डुवाडीचं भाडं. तर पिकअप आहे वाकडवरनं आणि जाणं येणं आहे मित्रांनो. हे तिकडे एक लग्न आहे कुर्डुवाडीला. तर आता निघायचं, आता सात सव्वा सात झाले. तर तर आता निघाल्याच्या नंतर पाहू आता किती वाजता पोहोचवतो. चार तास दाखवायले, पण पाहू आता किती वेळ लागत आहे. तर आता हे आहे पिकअप मित्रांनो चौधरी पार्कमधनं वाकडला. तर आता आपण इथं आलेलो आहेत पिकअपला. कस्टमरला फोन लावला आहे, कस्टमर ओळखीचेच आहे इथं. असं काय बुकिंग वगैरे भाडं नाही कुठलं, आपलं पर्सनल बुकिंग आहे. तर अशा प्रकारे आता इथं आलेलं आहे गेटवर, हे बाजूचा गेट. चला इथं हडपसरला आलो पहा मित्रांनो. ही पहा नेक्सॉन गाडी आहे. हडपसरचा आपल्या गाडी तळता ब्रिजच्या वरी इकडल्या साईडची तिकडं गाडी गेली मित्रांनो. पहा किती जबरदस्त ॲक्सिडेंट आहे आणि सकाळी सकाळचा प्रॉब्लेम आहे हा. आज शनिवार असल्यामुळं काय जास्त ट्रॉफिक वगैरे पण नसतंय, पण तरी पण टाटाची गाडी असल्यामुळे जास्त लॉस नाही झाला. फक्त साईडचं पॅनल वगैरे हे झालेलं आहे पहा मित्रांनो. आणि हे पहा त्या एका गाडीच्या ॲक्सिडेंटमुळे ट्रॉफिकच इकडं मागं जाम झालेली आहे. जे सोलापूरकडनं गाडी येते ना तर त्या रूटला. चला आता पुढे आलो तर आपण पहा मित्रांनो, नाश्ता करायला थांबलो तिथं. हे मानकर डोसा सेंटर आहे सोलापूर हायवेला. यवतच्या आपलं हे टोल नाका क्रॉस केल्याच्या नंतर थोडं समोर आलं कीच आहे पहा.
सुट्टीचा वार आणि लग्नाची तारीख दोन्ही एक झाल्यामुळे जास्त गर्दी आहे रोडला.
क्वालिटी काय एवढी खास नव्हती, पण पाठीमागं पण आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो. कुठं ते आपलं हायवेला बरेच त्यांचे रेस्टॉरंट आहेत पहा, कामत कामतच्या याच्यावर, पण तिथं खूप क्राऊड होता, त्यामुळं कस्टमर म्हणले पुढे थांबवू आपण. तर इथं थांबलो होतो, नाश्ता वगैरे केला आता आणि आता इथनं निघालो होतं, कारण परत आम्हाला साडेबाराच्या अगोदर पोहोचायचं आहे. साडेबाराचं लग्न आहे. तर असा आहे प्रकार पहा. आता लागलो तर आपण हायवेला. हायवे पण एक नंबर झालेला आहे पहा मित्रांनो. आणि आज एवढा काही ट्रॉफिक वगैरे काही नव्हती, तर त्यामुळं मस्त शांत आलोत पहा. तर असा आहे प्रकार.
बोरिवलीला का? नाही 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 एअरपोर्टच्या पुढे येते ती, पंधरा पंधरा वीस किलोमीटर पुढे येते. हा, एअरपोर्टच्या अगोदर असल्यावर हा नाही, त्यामुळे तुम्ही वाटलं तर काय करा, तिथे एअरपोर्टच्या जवळ गेलं ना, इनड्राईव्ह मध्ये जेवढं एस्टिमेट दाखवतंय का त्याच्यापेक्षा थोडे कमीच द्या. हा, मग त्यामुळे म्हणालो मी, कारण एअरपोर्टवर आता मी बऱ्याच वेळा बुकिंग घेऊन जातो ना, तर कमी जास्त मला तीनशे साडेतीनशे चारशे रुपये बोरिवलीचे मिळतात. हा, तुमच्याकडनं त्यामुळे हा, हा. चालतंय. हो हो चालतंय, ओके हो.
बसले ना?
हो, घरी होते की गाडी त्यांचं किट होतं. म्हणजे ते आता म्हणलं असतं तरी टाकून आणलं असतं.
ते म्हटलं घेतलं असतं बरं झालं असतं. मी म्हटलं बघू मुलाला लवकर गेलं तर पटकन करता येईल.
आपल्याला अजून नाही इंदापूर आलं का नाही ना? नाही इंदापूर अजून इंदापूर ते इंदापूर आता अकरा नाही म्हणलं तर साडेबारा पर्यंत पावणे बारा चाळीस.
याच्यामध्ये सव्वा बारा दाखवतो पोहोचायला. बारा पर्यंत पोहोचेल. बारा निघाल बोलला बघा, ह्याने फोन केला होता.
चला, अशा प्रकारे आता आलोत पहा आपण कुरुडवाडीमध्ये. हे संभाजी महाराज चौक गेल्या पाठीमागं आता. आणि इथनं पुढे गेल्याच्या नंतर मंगल कार्यालय, मंगल कार्यालय राईटला आहे पहा समोर गेल्याच्या नंतर. कार्यालयाचं नाव काय आहे की आयडिया नाही मला. इथनं थोडं त्या पाचशे मीटरच्या अंतरावरच आहे पहा. आणि आभाळ वगैरे पहा मस्त आलेलं आहे. हे पहा पूर्ण क्लायमेट एक नंबर दिसत आहे. पावसाचा अंदाज आहे पण आणि पाऊस तर काही चालू नाही झालेलं. तर अशा प्रकारे रस्ते वगैरे पण मस्त आहेत पहा. थोडा थोडा मधात कुठंतरी होता रस्ता खराब, पण ऑलमोस्ट नऊ नव्वद टक्के रस्ता एक नंबर आहे. आणि अशा प्रकारे आपण आता पुढे आलेलो आहेत. रस्ता पहा, रस्ता पण एक नंबर आहे आणि क्लायमेट पण एक नंबर आहे. वरी आभाळ वगैरे एक नंबर दिसत आहे. आणि थोडं समोर गेल्याच्या नंतर राईट साईडला आपलं मंगल कार्यालय आहे.
घोडा नवरदेवाला सोडून आला काय की? घोडा म्हणलं नवरदेवाला सोडून आला काय की?
हम्म, हेच.
येत आहे ना?
तर अशा प्रकारे हे पहा राईट साईडचं कार्यालय आहे अयोध्या श्री मंगल कार्यालय. आणि लग्नाची तयारी झालेलीच आहे पहा. शेवंती वगैरे जाऊन आलेला नवरदेव दिसत आहे. आणि हे आहे पहा पार्किंग वगैरे, पार्किंग पण खूप मोठी आहे. आणि हे कार्यालय आहे पहा अयोध्या श्री. कस्टमरला सोडू आणि गाडी थोडी पार्किंगला तिकडे लावू आपली, आणि नंतर पुढील अपडेट देतो तुम्हाला.
शर्ट चेंज करून येतो. शर्ट म्हटलं चेंज करून येतो. हा, जाऊ जाऊ.
हो काय आता पार्किंग आहे आणि आपली गाडी आहे चिंचाच्या झाडाखाली लावू इथं.
इकडे बी आहे, इकडे बी जागा आहे.
चला, अशा प्रकारे पहा मित्रांनो, आता लग्नाचा टाइम झाला आहे आणि पाऊस एवढ्या जोरात पडत आहे ना. हे पहा, चिली मिली गँग कशी पळत आहे. तर पाऊस खूप जोरात चालू झालेला आहे आणि हे पहा रस्ता वगैरे, हे ऑटो चाललाय पहा, हे रस्ता तुम्हाला दिसत असेल. इकडे येरमाळ्याकडे जातो वाटतं हा रस्ता. आणि एक गाड्या लागलेल्या आहेत पार्किंगला कार्यालयाच्या. हे चिंचेचं झाड पण एक नंबर दिसत आहे पहा. आपली गाडी ती तिकडे दिसती का? तिकडे बाजूला त्या झाडाखाली आहे पहा गाडी.